तर लय दिवसातून व्हिडिओ केलाय भावांनो. मस्त मी बाकड्यावर बसलो. तर वर चिनी आणि ती खेळत होती ती बघा कसा बबड्या आमचा टकला केलाय. केदार स्माईल बघा कशा आहे भावानो. कसं आहे भावानो, आपल्या परिस्थितीनुसार आपण वागलं पाहिजे. जशी परिस्थिती आहे आपण तसं वागलं पाहिजे आणि घरच्यांना मदत केली पाहिजे. कसं आहे संतोष भाऊचं परिस्थिती भावानो, परिस्थितीनुसार वागतोय आपण, ही वागलं पाहिजे आणि व्यसनाच्या नादी लागू नका भावांनो, एवढंच सांगणं आहे. लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत आलो बघा गावात. दिगोभाऊ गाठवाली म्हणलं चला आणि एकदा जाऊया. मग काय दिगोभाऊची स्माईल बघा कशी आहे, सपलाय हो. तर संग्राम डॉक्टर होती ती, तर गाईला सिमी द्यायला जायचं होतं. डॉक्टर गाठ पडलं वाटतच, म्हटलं चला आणि मागं जाऊया. मग काय बादलीने साबण घेतला, डॉक्टर म्हटलं द्या सिमीत. मग काय तवर बघा श्री म्हणला चमचं घेऊन ये. आलो दोन चमचं घेऊन. म्हणला काय आणले तर चायनीज आणलेलं. मग काय अंडीची पोळी कसा हळूच चोरून खातोय बघा. मग काय मी चोटे देतोय बी, मी बी घेतला चमच्यानं खाया चालू केलं. तर बघा श्रीनं बी खाया चालू केलं मस्तपैकी. श्री म्हणतोय बघा निकल्याला बोलवलं. तर श्री म्हणला चल केस कापूया तुझी, चांगली कापतो. श्रीनं बघा पडदा लावला बघा अंगाला.
जय बाळूमामा मित्रांनो, दाद्या बघा कसा टकला व्हायला लागला.
केस कापली म्हणल्यावर एन्जॉय करूया म्हटलं बघा.